आज आपण बनवतोय उकडीचे मोदक. गणेश चतुर्थी गणेश उत्सव जवळ आलेला आहे, तर गणेश उत्सवामध्ये आपण उकडीचे मोदक नक्कीच बनवत असतो आणि वेगवेगळे मोदक आवर्जून बनवतोच. आज मी एकदम मऊ लुसलुशीत सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स या ठिकाणी मी सांगितलेल्या आहेत. मस्त असे मोदक झालेत बघा, छान पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि सारण व्यवस्थित ह्यात भरलेलं आहे. मोदकाला व्यवस्थित कळ्या कशा पाडायच्या, सारणसुद्धा अगदी छान झालेलं आहे बघा. चव आणि त्याचबरोबर असं चिवट वगैरे झालेलं नाही आहे किंवा सारणाला पाणी सुटलेलं नाही. मस्त असं सारण आपण तयार केलं आणि नंतर मोदक बनवलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. संपूर्ण रेसिपी बघा, आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर 21 मोदकांचं प्रमाण या ठिकाणी मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. त्याचबरोबर परफेक्ट असं सारणसुद्धा आपण आज बनवणार आहे. सगळ्यात पहिलं आपण उकड काढून घेऊया तांदळाची. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली बघा. ह्या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि यासाठी मी 2 वाट्या याच वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घरी बनवलेलं वापरा किंवा मग रेडीमेड जरी वापरलं तरी चालेल. घरीच जर बनवायचं ठरलं तर साधं तांदूळ धुवून घ्यायचे स्वच्छ आणि सावलीमध्येच वाळवायचे, उन्हात वाळवायचे नाही आणि दळून आणायचं. त्यानंतर मोदक बनवायला घ्या त्या पिठाचे. आता इथे पाणी आणि दूध उकळल्यानंतर हे पीठ सगळं ह्या पाण्यामध्ये घालायचं आहे. तर पूर्णपणे तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल किंवा मग पूर्ण दूध वापरू शकता किंवा एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं प्रमाण वापरा. दुधामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात. आता हे पीठ ह्यात घातल्यानंतर मी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मोदक आळणी होत नाही, चवीला छान होतात. मीठ जर नसेल चालत तर स्किप करा. या मिश्रणामध्ये व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि जर गरज वाटली तर तुम्ही साईडला दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करून घ्या थोडंसं आणि ह्यात घाला. तर इथे गरज वाटत नाही आहे, व्यवस्थित हे ओलसर झाले. आता हे गरम असताना झाकून ठेवायचे. एक 15 मिनटं आपल्याला छान या पिठाला वाफ द्यायची आहे. इकडे आपण सारण बनवायला घेऊयात. तर एक चमचाभर तूप गरम केले, ह्यात एक चमचाभर खसखस घातलेली आहे. त्यानंतर 2 वाट्या नारळाचं किस घातलेलं आहे. ओला नारळ पूर्णपणे वापरलेला आहे आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनटसुद्धा मी पुढे वापरलेलं आहे. टेस्ट खूप छान येतो म्हणून वापरले, नसेल वापरायचं तर पूर्णपणे ओला नारळ वापरला तरी चालेल. आता हे चांगलं 5 मिनटं अगोदर परतवून घ्यायचं, म्हणजे मग ह्यात एक्स्ट्रा ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि हे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित तयार होतं. खूप ओलसर जर मिश्रण राहिलं सारणाचं तर मोदक व्यवस्थित होत नाही. ह्यात चिरलेला गूळ घालायचा आहे. 2 वाट्या जर नारळ असेल तर 1 वाटी गूळ घालायचा आहे चिरलेला. बारीक किसून घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा, म्हणजे मग पटकन व्यवस्थित मिक्स होतो आणि लवकर विरघळला जातो. ह्यात मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर चांगलं कोरडं होईपर्यंत परतवून घ्यायचं आणि नंतर ह्यात डेसिकेटेड कोकोनट वापरले. तुम्हाला नसेल वापरायचं तर स्किप करा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
सारण छान तयार झाले बघा, एकदम कोरडं झालेलं आहे, ह्यात ओलसरपणा राहिलेला नाही आहे. आता ह्यात आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूयात. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरा, नाही घातले तरी काही हरकत नाही, पण थोडेसे घातलेत मी आणि अगदी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. चव छान येते सारणाला ह्याने. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे सारण थंड व्हायला बाजूला ठेवायचं आहे. आता आपली उकड जी आहे ही देखील छान वाफवलेली आहे. अजूनसुद्धा ह्यात थोड्याशा वाफा निघत आहेत बघा. जवळजवळ 15 मिनटं झालेत, सारण पूर्ण तयार होईपर्यंत हे आपण वाफवून घेतलं. आता हे चांगलं हाताने मळून घ्यायचं. जर गरम वाटलं तर असं मॅशरने किंवा मग एखादी हातात वाटी वगैरे घ्यायची आणि पीठ चांगलं असं एकजीव करून घ्यायचे बघा रगडून. पीठ जेवढं तुम्ही चांगलं मळताल तेवढे मोदक छान होतील. ह्याची पारी छान होते बघा मोदकाची, चिरटत वगैरे नाही, त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचे. पीठ जेवढं छान मळलेलं असेल तेवढे तुम्हाला मोदक बनवायला सोपे जातील, फार वेळ लागणार नाही. अगोदर मी हे मॅशरने चांगलं मॅश करून घेतलेलं आहे बघा भरपूर आणि नंतर हाताने पुन्हा चांगलं मळून घेतले. जर इथे तुम्हाला खूप कोरडं वाटलं पीठ तर थोडंसं गरम पाणी घेऊन मळून घेतलं ना तरी चालेल. आणि हातालासुद्धा जर गरम लागत असेल ना तर थोडासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्या आणि नंतर हे चांगलं एकजीव होईपर्यंत मळून घ्या. पीठ छान मळलं आहे, मस्त मऊसूत असं झालेलं आहे बघा आणि ह्यात चिकटपणा छान आलेला आहे, अजिबात चिरटत वगैरे नाही आहे. तर हे पीठ चांगलं मळणं खूप गरजेचं असतं. चांगलं मळून झाल्यानंतरच आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर हे पीठ मी कढईमध्येच मळलं, तुम्ही हवं तर ताटामध्ये काढून मळून घेतलं तरी चालेल. लगेच मोदक बनवायला घ्यायचे आहेत. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हातावरती छान गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर हातानेच ह्याची पारी बनवून घ्यायची. जर हाताने जमत नसेल ना तर लाटून बनवा किंवा मग पुरी यंत्रामध्ये प्लॅस्टिकचा पेपर ठेवून त्यावर दाबून अलगद तुम्ही जाडसर पारी करून घेतलीत ना तरी चालेल. हातावरती पण छान होते. हाताला तूप किंवा पाणी लावून घ्यायचे, व्यवस्थित पारी बनवता येते, हाताला जास्त चिकटत नाही. शक्यतो तर पाण्याचा हात घेतला तरी चालेल किंवा मग थोडंसं तूप लावा. खूप जास्त तूप किंवा खूप जास्त पण पाणी वापरू नका. पीठ जर चांगलं मळलेलं असेल ना तर जास्त हाताला चिकटत पण नाही. तांदळाचं पीठ थोडंसं चिवटच असतं, चिकट असतं, त्यामुळे हे बनवायला थोडंसं अलगद हातानेच बनवावं लागतं. जेव्हा आपण पाकळ्या करतो किंवा ज्या साईडने कळ्या करतो मोदकाला ना, त्या हाताला चिकटू नये म्हणून हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं पाणीच वापरले. अशा हातावरती पारी बनवून घ्यायची आहे एकसारखी आणि नंतर ह्याला हवं तर कडेला असं पाणी लावून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित हे चिकटेल, हाताला पण चिकटणार नाही. सारण भरून छान असा मोदक बघा असा तयार करून घ्यायचा आहे. तर पुढे मी वेगवेगळ्या प्रकारे मोदक बनवून दाखवलेले आहेत बघा. हे हातानेच मी कळ्या पडून हा मोदक बनवला आहे, खूप छान झाला आहे, मस्त असा मोदक तयार होतो. जर तुम्ही मोठ्या साईजमध्ये पिठाचा गोळा घेतला आणि मोठी पारी केली ना तर भरपूर कळ्या पडतील. इथे मी मीडियम साईजमध्येच मोदक बनवते.
अजून एक मोदक मी या ठिकाणी तुम्हाला बनवून दाखवते. बघा, पिठाचा गोळा हातावरती घेतल्यानंतर चांगला चोळून व्यवस्थित अगोदर गोल करून घ्यायचा आणि नंतरच याची पारी बनवायची आहे. लाटूनसुद्धा छान पारी बनवता येते. हलक्या हाताने लाटायचे. लाटताना पारी बनवून झाल्यानंतर लगेच हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आणि साईडने अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि मधोमध जेव्हा ह्याची वाटी तयार होते तेव्हा मिश्रण घालून हलक्या हाताने वरून गोल फिरवून फिरवून ह्याच्या पाकळ्या जुळवून घ्यायच्या आणि व्यवस्थित असा मोदक तयार करून घ्यायचा. अगदी छान मोदक होतात, एकदम सोपेत बनवायला. थोडं हलक्या हाताने करायचे म्हणजे मग हे जास्त तुटत नाही. तर जवळजवळ मी तुम्हाला 2-3 मोदक बनवून दाखवलेले आहेत हाताने. मी काही मोदक हाताने बनवले आणि काही मोदक साच्याने सुद्धा बनवले. साच्याने जर बनवले मोदक तर थोडंसं लवकर होतात, जास्त वेळ जात नाही, पण वेळ असेल तर असे हातानेच बनवा, छान कळीदार मोदक होतात. तर इथे मी साच्याला बघा तूप लावून घेतलेले आहे आतून, म्हणजे मग पीठ जे आहे ना ते साच्याला चिकटत नाही. आता थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि साच्यामध्ये आतून व्यवस्थित हे पीठ लावून घ्यायचं आहे हाताने. सगळीकडून एकसारखं हे पीठ लावून घ्यायचं आणि नंतर ह्यात मिश्रण भरायचं आहे, आपण सारण भरायचे. आतमध्ये बघा व्यवस्थित असं गोल झालेलं आहे. सगळ्या साईडने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि नंतर सारण भरायचं. वरून पुन्हा थोडंसं हे पीठ लावायचं आणि मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा. हे व्यवस्थित दाबून करून घ्यायचं म्हणजे मग ह्याला आकार पण छान येतो आणि मोदक उकडताना किंवा नंतर हाताळताना अजिबात तुटत नाही. जर हे व्यवस्थित चिकटलं नाही ना तर उकडताना सुद्धा कधीकधी मोदक तुटण्याची शक्यता असते. आणि त्याचबरोबर खालचं जे सारणाचा भाग आपण साईडने पुन्हा पीठ लावून खालून जो पॅक करतो ना तो भागसुद्धा निसटण्याची शक्यता असते. त्यामुळे असं पीठ भरून व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे हाताने. अजून एक मोदक मी तुम्हाला भरून दाखवते. व्यवस्थित असं आतून पीठ लावून घ्यायचं, नंतर सारण भरायचं आणि वरूनसुद्धा पीठ लावून चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे मग हे व्यवस्थित चिकटलं जातं आणि मोदक तुटत नाही. मोदक बनवत असतानाच आपल्याला मोदक उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचे. जर तुम्ही स्टीमर असेल तर स्टीमर वापरा, स्टीमर नसेल तर पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पातेल्यामध्ये सुद्धा छान उकडतात. मी चाळणीमध्येच हे मोदक उकडून घेतलेले आहेत. तर मी काही साच्याने पण बनवलेत पुढे, पण इथे मी हातानेच अगोदर मोदक बनवून घेतलेले आहेत बरेचसे. अगदी छान झालेले आहेत बघा, एकदम मस्त असं पीठ झाले, त्यामुळे मोदक छान होत आहेत, अजिबात तुटत नाही. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या अशा जवळजवळ कळ्या करून घ्यायच्या आहेत बघा. जेवढ्या जवळजवळ तुम्ही कळ्या करताल तेवढा छान जास्त कळीचा मोदक तयार होतो. मध्ये सारण भरून घ्यायचे आणि सगळे मोदक मी मीडियम साईजमध्ये बनवले. आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या तांदळामध्ये जवळजवळ हे 27 ते 28 मोदक झालेले आहेत बघा. जर तुम्हाला 21च मोदक बनवायचे असतील असे मीडियम साईजमध्ये तर 2 वाट्या पीठ वापरू नका, 1.5 वाटी पीठ वापरलं तरी चालेल. इथे मी 2 वाट्यांपासून बनवलेले आहेत. अगदी छान जवळजवळ 28 मोदक तयार झाले होते बघा ह्या मिश्रणामध्ये. तर मस्त असे हे कळीदार मोदक मी भरपूर सारे बनवून घेतलेले आहेत आणि नंतर अर्ध्या पिठापासून मी थोडेसे हातावरतीच मोदक बनवून घेतले. तर हा बघा साधा प्लेन मी मोदक बनवला, ह्याला कळ्या वगैरे पाडलेल्या नाही आहेत. अशा प्रकारे हातानेच हा गोल करून घ्यायचा आहे. एकदम सिंपल मोदक आहे. तुम्ही असाच उकडून घेतलात ना तरी चालेल किंवा मग ह्याला थोडंसं डिझाईन करून घ्यायचं आहे हाताने. तर इथे चमच्याने बघा मी थोडंसं असं दाबून घेतलेलं आहे आणि चमचा पण चिकटू नये, मोदक तुटू नये म्हणून थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे मग मोदकाला चिकटत नाही. हलक्या हाताने असं दाबून मस्त डिझाईन बनवून घ्यायचं आहे चमच्याने. अगदी छान हा सुद्धा मोदक तयार झाला आहे बघा. जर तुम्हाला कळ्या पडायला जमत नसतील, साचा नसेल तर असं हाताने प्लेन मोदक बनवून तुम्ही चमच्याने ह्याला थोडेसे लाईन मारून घेतलं तरी चालतील, छान मोदक होतात. तर हे मी एवढे मोदक अगोदर उकडून घेणार आहे आणि हे उकडतायत तोपर्यंत राहिलेले मोदक मी बनवून घेणार आहे. तर जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागतात मोदक उकडायला. मस्त मोदक उकडले जातात. 20 मिनटामध्ये तर छान उकडतात, पण एक 25 मिनटं मी उकडून घेतले. शेवटी मी 10 मिनटं गॅस लो करून घेतला होता. सुरुवातीला 10 ते 12 मिनटं आपण मोठ्या गॅसवरती उकडायचे, नंतर लो गॅस पुन्हा एक 5-7 मिनटं उकडून घ्यायचे. अगदी छान झालेले आहेत बघा. आणि चाळणीमध्येच उकडले, केळीचं पान किंवा सुती कापड काही वापरला नाही. मोदक अजिबात चिकटलेले नाही आहेत, तुटलेले नाही आहेत, मस्त झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र झालेत बघा. रंग पण खूप छान आला आहे मोदकाला. मस्त हे मोदक झाले. हे मोदक काढून घेतले आणि याच चाळणीमध्ये मी राहिलेले मोदक बनवून घेतले होते ते सुद्धा उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. तर जवळजवळ एवढे 12 ते 13 मोदक मी हाताने बनवले आणि त्यानंतर काही मी हाताने बनवले होते प्लेन आणि थोडे साच्यामध्ये सुद्धा बनवले होते. पण जे मिश्रण आहे ते एकसारखंच वापरले, त्यामुळे जवळजवळ 28 मोदक तयार झाले. तर तुम्हाला जर 21च मोदक बनवायचे असतील तर 1.5 वाटी पिठामध्ये व्यवस्थित 21 मोदक तयार होतात. आता हे सुद्धा उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. मस्त मोदक तयार झालेले आहेत बघा. यावरती साजूक तूप घालायचे आणि छान हा नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पाला. बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक आपण खूप मस्त असे बनवले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढे दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.